बसान खाऊची सवय झाली आहे. बघ हे काय हं? पण त्या माका टोकर देशी. नमस्कार मित्रांनो, मी Ashish Sawant, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या वाडीत ना, आपल्या गावात ना, आपल्या कोकणात ना. तर आमचं सप्तो झालो 26 तारीखला आणि आज हा आमच्या पावणादेवी देवळातलो सप्तो हा 7 प्रहराचो. तर आज आमचा पहिलाच भजन हा घड बसताना आणि त्याच्यानंतर रात्री भजन हा ता दिंडी नृत्य आहे आमच्या, म्हणजे वाडीतल्यानी दिंडी भजन बसवल्याने हा. तर नाही म्हटलंच तरी 3-4 भजना त्याने दिंडीची केल्याने बाहेर बाहेर शृंगेश्वराकडे भिरवंड्यात आणि खंय खंय केल्याने. तर आज ता भजन रात्री 9 वाजता आणि पहिला आता आमचा घट बसवताना आता देवळात आमचा भजन आहे. तर मी आता इल्ले इकडे वाड्याकडे, कारण जाताना तर बघितलेलं आहे शेरडा. तर आता सकाळी असं समजला की सगळी होती ती आमची, काय बघितलं अशात 12-13 होती, मग वाटतं देऊन टाकल्यानी. आणि 2 ती मी घेतलेलं आहे मी असताना, आणि एक छोटं बकरं होतं तुमका माहीत असाल, तो पण आता केवढं झालं तो दाखवते. जर मारू घेता असं ऐकलं आहे मी, मगाशी सोडलेलं आहे, तो आतमध्ये ठेवून दिलं आहे. आणि ती 2 दिल नवीनच ना, ती काही दाखवले नाही व्हिडिओ, पण ती आता दाखवते. तर मग चला जर वाड्यात पण फेरी मारूया. तर ढोरा काय सोडलेली आहेत गाय, फक्त 2 वासरं असतली. तर जाऊया, कारण जराशी आठवण येईल म्हणून चेक करूया. चला तर आता आपण जाऊया आपल्या वाड्याकडे. ही तर माहीत आहे आमची गिरणा आणि आमचा खालचा घर. तर अगदी पावसाची सोय सुरू करू म्हणजे तयारी झालेली आहे. लाकडं आणलेली आहेत रानात ना, आणि ही फोडून माच घातलेलो आहे, कारण ह्या उंचावर कशा बनला जेणेकरून पाऊस पडल्यानंतर पाणी गेल्यावर ना ती खालना खराब होतात, वाळी येतात, त्यामुळे ती उंचावर जरा हे केलेली आहेत, लाकडं घातली आहेत. आणि इकडे साला ठेवली आहेत, ती पण तशीच केलेली आहेत, जरा उंचावर ठेवलेली आहेत, कारण ती जास्त साला वाळी येतात म्हणून ती वर ठेवली आहेत. आणि ही शेरडांका पालो घालताना ती सगळी शेरडा आहेत, यांचा पण उपयोग होतो. केव्हा जेव्हा भाजावळ करूची असतील ना वाप्यात, म्हणजे भात जेव्हा पेरूचा असतला त्याच्या आधी भाजावळ करतात, तेव्हा ही वाप्यात टाकून जरा जेव्हा भाजावळ करतो जेव्हा जाळतात ना तेव्हा ते टाकूक उपयोगी पडते. म्हणजे शेरडांचा काय ना काहीतरी उपयोगी पडला आमका. इकडे पण टाकलेला, भरपूर टाकलेली आहेत. जरा साफसफाई करूक नाही. अगदी एक गाय ती नवीन आलेली मी असताना ती सोडूक नाही, तिका गवतातच सोडलेली आहे, कारण तिका जास्त करून ऊन सहन होत नाही. आणि आता सगळ्यांची ढोरा सोडलेली असल्यामुळे हिका मारतीत म्हणून. माका वळखता की नाही गो बाबा थांब.
हा मारशीत खाता सरलो खाता खाऊन दे, कारण आता आपल्याकडे तर उन्हाळ्यात यांका चाऱ्याचा म्हटल्यानंतर आमच्याकडे सध्या तर काय नाही हा. कारण बाकीचे तबेले बिबेले असतात त्यांच्याकडे काय ना काहीतरी ते लावतात, मको म्हणा, हत्ती गवत, ते हिरवं ग्रास सगळं लावतात. कारण आमच्याकडे काय तसं पाण्याचं साधन जवळ नाही, पाणी तिकडे तलावात खाली, त्यामुळे वर येऊ काय चान्स नाही. इकडे विहिरीचं पाणी जेमतेम आता उन्हाळ्यात मे महिन्यापर्यंत असतला, नंतर विहिरी सगळे सुकतले. त्यामुळे इकडे आम्ही सहसा बघा शेती करताना जा गवत असता आमचा भात, त्याचा गवताचा फक्त या आमचा उन्हाळी साठो तणस, आणि ही आता खातात ता तसा पावसाळाभर जरा चारवाईपर्यंत घालूचा. आपण जरा परत एकदा थेट वाड्यात. सगळी काय केले साला कुचली वाटतं ही बघा अशी होतात ही ना, खाली काय नव्हतं वाटतं, खाली पाणी जाऊन जाऊन कुजली ती. आणि खाली पाठीमागे स्पीकरचा आवाज येता, देवळातलं सप्तो आत मगाशी बोलले जरा घड बसूक जाऊचा, आंघोळ इंघोळ करून आमची ओकेमध्ये जाऊचा आतमध्ये. हकडी एक गाय असता ती पण सोडलेली आहे. आणि हयत दोन वासरा थकला जरा, ह्या आता ना बाहेर सोडलेलेचा आणि ह्या आमच्या घरचेचा, यांका पण आता सरलो खाऊची सवय झाली आहे. कारण आतापासून जर खाऊची सवय झाली तर पुढे बरा पडता, काय नसलं तर आपल्या गावात घालून त्यांचा पोट तरी भरू शकता. तर आपण आता जाऊया थेट आपल्या खंय जाऊया त्याला दाखवते. तर मगाशी सांगितलंय सकाळीच मला कळला की शेरडा होती ती सगळी देऊन टाकली. आणि तर नेक्स्ट प्लॅन काय हा तो माका पण नाही माहीत. पहिला हय इल्यार सगळं आवाज यायचो, किलबिलाट नुसती हे करत राहायची, ओरडत राहायची. पण आता तर सध्या ओरडणारा आतमध्ये कोण नाया. परत एकदा आमचो शेरडांचो घुडो पूर्णपणे रिकामी झालेलो असा. आता नेक्स्ट प्लॅन काय केले नाही घरातल्यानी देव जाणे. तर कलत देऊन टाकले, माका कसं समजलं नाही, काटका तशीच होत, झाडूक नाही, कारण 2 दिवस ना सोडूक नाही, सप्तो असल्या कारणाने ती बांधणच रावली. त्यामुळे परत एकदा आमचो घुडो खाली झालेलो असा. आता बघूया नवीन घेऊची हत की नाही, ती घेतली आणि तर समाजतली, नाही घेऊची असली तर काय बघू. आणि इकडे खाली जेवढी आता शेरडा होती आमची 10-12, त्यांची इकडे लेंडी साठलेली आहे बघा. ती आता पाऊस पडायच्या अगोदर पिशवीत भरून ठेवू गई, कारण ती खराब होईत. एकच शेळी हा ठेवलेली हा, तिका ते बकऱ्याची हाऊस आता रानात घेऊन गेले पप्पा, आणि आतमध्ये तिघं आहेत ना त्यांच्यासाठी पालो हे केलेला आणलेला, म्हणजे हाणूक गेले. गप ती दाखवते तुमका. चला इकडे हे हे बघा, चल हे जायला मारू का हप. तर हप जायला हरे हे मारू घेता. तर ही बघा ती, ह्यो आमचो घरचो तुमका माहीत हा, मारू केत्ता आलंय गव्हामुळे. तर ही ती दोन मागे मागच्या व्हिडिओ तुम्ही बघला असतात का माहीत नाही, जे माझे सबस्क्रायबर आहेत त्यांनी बघले नाही आहेत व्हिडिओ तो African Boarचो. ती एकाकडनं मी दोन आणलेले आहे, काहीतरी 3-4 महिन्याची होती, आता माका वाटतं ती 5-6 महिन्याची झाली ती बघा. पहिले आणलंय ना तेव्हा का एकदम अशी हडपडीत होती, थकल्यासारखी होती. तर अरे आणि आता जरा बरी झाली आहेत, कारण ती बाहेर जायत नाही आहेत. आणि आता पावलं आणतली तर तेवढंच खातली. हे जे मायला, चला बाहेर चला ये. तर ही बघा, ह्यो आमचो बकरो तो घरचो, मागे तुमका छोट व्हिडिओ दाखवला असेल तेव्हा छोटं होतं, पण आता जरा मारू घेता. आणि ही ती दोन मागे काहीतरी मी हे होते ना 2 महिन्यापूर्वी तेव्हा आणलेली आम्ही, ती छोटी होती 3-4 महिन्याची. हे हल हे तुझ्या आईला मारू घेता हे. तर मारू कशामुळे येतं माका वाटतं जास्त का गहू खाऊ घातले आहेत ना त्यामुळे मारू घेता. आणि भरपूर फरक झाला त्याच्यात आता. तर आता सध्या तर आमच्याकडे ही 3 आणि बाहेर गेलेली एक शेरडा म्हणजे शेळी, 4 आहेत टोटल. ही वाढली नाही आहेत जरा, म्हणजे ती जशी तेवढीच असतं. मागे त्या व्हिडिओत बघितले ना मी, तर त्यांची हाईट काय जास्त मोठी नाही होती. हे थांब चल रे. तर जरा मारू घेता यायला पाठीच तिच्या आईला हेंगात हल. हे बघा, अरे रे बघ, हे पाटणाच येत राहता, मारू का बंड्या थांब हल ये ये.
ही ऐला मारू घेता बघो. ए ताकद लय झाली आहे. हे बघा लय ताकद लावता प्रमाणाच्या बाहेर. चल चल रे. लय तेका मस्ती करूक लय वैया, कारण तू आली चावड झालो, कारण बाहेर जाऊक मागत नाही शेरडांसोबत, तेका बसान खाऊची सवय झाली. बघ हे काय हं? पण त्या माका टोकर देशी. हा च्या मायला. हल रे. ए बघा हल ऐला. चल. अरे बाबा माझ्या. हल. तर माका वाटता तो का माका मारल्याशिवाय ठेवणार नाही हा. अरे तेका लयच जोर येऊक लागलो आता. मस्ती करूचो त्याचो टाइम चालू झालो वाटतंच. मी गेल्यापासून कोण नव्हता, तर आता मी गावले वाटतं बघ, त्यामुळे जास्तच नखरे करूक लागलो. बरेच महिन्यांनी भेटले ते का ना. बघ कसं मारता. अरे लई मस्करी बंद्या थांब. तर ऐक दुखावर आला कमरेत, लई ताकद आहे का आता झाली, कारण माका वाटतं मी 2 महिन्यांनी त्याका भेटले ना, त्यामुळे लय दम लागलो. खेळाक कोण नव्हता, लय ताकद दिली आयला, एका हातानं आवरत नाही, लक्ष नसत ना तर मारीत पाटणा ठोकर देत. तर आता तो जरा व्हिडिओ थांबवतोय, कारण जरा सगळ्या माका कळला, कारण आमची शेरडा सगळी देऊन झाली. आता दुसरी घेवची हत की नाही ती माका पण नाही माहीत, घेतली घेवची असली तर माका समजतली. तर आता मी रविवारी जातोय मुंबईत, कारण सुट्टी आमची संपली आणि दिवस आमचे पटापट गेले असे, कारण गावात गेल्यावर दिवस पटकन जातात, मुंबईत असताना दिवस जात नाही. आणि कारण गावगावची आतुरता असताना तर आता सप्त्याचे झाले जात, त्याच्यानंतर आता शिमगो चालू आहे. शिमग्याक जर बाय चान्स एक फेरी झाली तर होयत, कारण माका दशावतार नाटक भरपूर आवडतं. माकाच म्हणजे आमच्या कोकणातल्या सगळ्यांका दशावतार नाटक भरपूर आवडतं. तर नारळ ठेवताना माझो येवचो प्रयत्न हा विचार चालू हा. तर बघूया नारळ ठेवताना योग जमला तर येईन, नाही तर काय देव वर जाताना, सॉरी देव खाली जाताना एक तरी फेरी मारेन. तर आता आमका जावचा आंघोळ करून आता जातले देवळात घट बसूत. तर ह्यो आता डमरू शेठ आताच फोंड्यात नाही इलो वाटता.
काका गेले सोडू, काका सोडू.
खंय गेल्लो? भटजी काका?
आमचं काका.
हां, हेचो काका मुंबईत गेलो. तर आता इलेलं आहे ना मुंबईसून, तेव्हा भरपूर गाडी लागली, इकडे पार्किंग भरपूर होती पाठीमागे. तर आता गाडी ही माका वाटता ही पाटी एकच दिसता.
आता एक पण नाही. ही वाडीतली आपल्या.
आणि ही तर आमची लालपरी बँजो पार्टीची मडवांची ती एक अशी हयच असता. आणि आणि आता ही एक पाटी आहे, ती पण माका वाटतं आज संध्याकाळपर्यंत जायत. तर आज जरा आहेत थांबते, कारण देवळात जावचा घट बसू, बहुतेक जण गेलेच आहेत मोठी माणसं. तर आम्ही आता पोरगे जाऊच्या पाटणं. तर आताचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं तर नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला काळ्या कलरचा बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. हे व्हिडिओ माका वाटतं लेट पडत थोडं, त्याच्या आधीचे सप्त्याचे व्हिडिओ टाकीन, ते तुम्ही एन्जॉय करा 3 पार्टमध्ये. आणि आजच्या सप्त्याचा पण व्हिडिओ टाकीन. तर भेटाया आता देवळातल्या सप्त्याक. चला तोपर्यंत टाटा बाय बाय. हे गेलो हाय.